बोला आजी मोठ्याने, काय करायचं तुम्हाला आज?
असं पीठ मळायचं, चपात्या करायच्या भाजी संग खायला.
आणि ती पण वांग्याची भाजी ताई नो तुम्हाला सांगण्यात येतो.
मग मग
हे बघा, असं चाळून घ्यायचे व्यवस्थित ते चाळणीने. आणि जास्त दिवसाचं पीठ नाही पाहिजे, ते व्यवस्थित नाही लागत मग चपाती, बाजरीची भाकर.
मग
अजून काय आजी?
बाजरीचं पीठ आठ दिवसाच्या आत, गव्हाचं पीठ पंधरा दिवस, महिनाभर राहतं, त्याला नाही काय होत.
पण बाजरीचं पिठाची लिमिट फक्त आठ दिवसापर्यंतच आहे, तेवढेच दिवस ते वापरावं असं म्हणणं आहे आजींचं.
हं. आता शिकवणार आहे मी केवढ्या करते म्हणून.
आजीच्या हातच्या चपात्या पाहिला तुम्ही खूपच उत्सुक असाल. आज आकी तो आजी तुम्हाला शिकवेल चपात्या कशा बनवायची, एकदम खुसखुशीत आणि चविष्ट लागल्या पाहिजे आणि कमी तेलामध्ये स्वादिष्ट चव आली पाहिजे त्यांना.
हा. मग
हे बघा, आजीच्या हात अंदाजाने मीठ घेतलेलं आहे इथं आणि ते मीठ टाकायचंय. हे बघा, पीठ मळायच्या अगोदर व्यवस्थितपणे हात धुवून घ्या. काय करायचं आजी आता?
आता पीठ मळायचं, भाजी शिजते तवर.
हे बघा, आजी अशा पद्धतीने पीठ मळत आहे.
काम आवरायच लागत.
आजींचं म्हणणं ऐकतच असं ना, आजी आता म्हातारे झाले त्याच्यामुळं
करायची. झालं आता पीठ मळून. जसा जोर दाखवायचा पिठाला, चपात्या चांगल्या येत्या.
जास्त ताकद लावली तर चांगलं पीठ मळलं तर चपात्या पण चांगल्या येतात असं आजींचं म्हणणं ऐकू शकतात.
मग
स्वयंपाक फक्त पाऊण तासात पूर्ण करीत या चार माणसाचा आजी एवढा रपरप.
चांगल्या पद्धतीनं पीठ मळलं तर चांगल्या मऊ मऊ चपात्या होत्या, कडक नाही होती. रपसप चुलीत जाळ असला तर गॅस बारीक केला ते केलं तर चपात्या कडक होत्या. फास्ट गॅसवर चपात्या मऊ होत्या,
बघा आजींचं म्हणणं, फास्ट गॅसवर काय चपात्या कशा होत्या, मऊसक होतात, म्हणजे चांगल्या अशा बारीक एकदम स्वादिष्ट होणारे.
मऊ सरक होत्या. काय पीठ मळायचं चांगलं मळायचं किती टाइम म्हणजे चपात्या चांगल्या येत्या. जसा जोर दाखवायचा.
हे बघा, अशा पद्धतीने पीठ मळा परातीमध्ये चांगलं. जास्त जोरात ताकद लावली तर बा म्हणजे चपात्या एकदम मस्त होत्या, मऊ मऊ,
मग नुसतं करायचं म्हणून करायचं नाही राहत.
खायला पण चांगले लागले पाहिजे ना, असं आजींचं गोष्ट राहते दरवेळेस.
मग
आणि अशा पद्धतीने पीठ मळून झाल्यानंतर याच्यानंतर आता आजी चपात्या लाटायला सुरुवात करेन थोड्याच वेळात.
तर पोटच भरलं पाहिजे.
दोन चपात्या खाल्ल्या तर माणसांचं पोटच भरतं, अशी आजीची चपाती असते आपली. बघा अजून मळताय, कारण की ते एकदम चांगलं असं झालं पाहिजे. आपली शरीराची त्वचा कशी तसंच करते आजी एकदम मस्त.
आता हात धुवून येते.
आणि फायनली असं झालेलं आहे पीठ ताई हो. आणि आता आजी हात धुवायला चाललंय.
आता लाईट गेली तर चपात्या लाटायच्या.
अजून काय आजी?
आता काय बाबा चपात्या लाटायच्या, टाइम झाला मेंढक्याला मेंढ्या सोडायला.
ते बघू शकतात आजीला टाइम झालाय आजोबांना मेंढ्या सोडायला. आणि तेल लावलेलं आहे इथं आणि इकडं तवा ठेवलेला आहे बघा. अशा पद्धतीने कशी करायची आजी चपाती सांगा यांना.
ही काय अशी लाटायची,
पीठ बीठ सांगा कसं घ्यायचं, ताकद लावून करायची का आरामात हलक्या हाताने?
हलक्या हाताने करायची.
तुम्हाला पहिल्यांदा आकार असा दिसतोय त्रिकोणी त्रिकोणी, पण आजीपासून कशी गोल चपाती करते बघा. फक्त पाहतच राहा तुम्ही. होणार का आजी गोल?
मग झाली ना गोल.
हे बघू शकतात. डायरेक्ट हा संगमरवरी दगड नाही का, त्याच्यापासून ग्रानाइट ग्रॅनाइट त्याच्यापासून बनवलेला आहे खालचा पळपट. हे बघू शकतात चपाती एकदम मोठी बघा. दोन चपात्यामध्ये माणसाची डायरेक्ट जेवणच होतं सकाळचं न्याहारीचं.
मग काय एवढ्या एवढ्या चंदुऱ्या लाटीतो का निवड,
हाय
खाली दोन आणि खाली तीन.
पा बरं, एक खा पण जास्त खा, म्हणजे एकच खाली पाहिजे पण पोटच भरलं पाहिजे. नाही बघा पुन्हा अशी घ्यायची. आणि इकडेच त्यांनी ठेवली आहे तव्यावरती.
या आपला रानटी स्वयंपाक आहे भाऊ, त्यांचा गॅस वरचा स्वयंपाक राहतो.
हा गावरान पद्धतीचा स्वयंपाक आहे चुलीवरचा, आणि शहरातील लोकांचा याच्यावरचा राहतो गॅसवरचा, त्याच्यामुळे आजी चिडत आहे. मग आजी करतात कधी मधी लय गडबडीत असल्या गॅसवर, पण दररोज नाही करणार. हे बघा हातात कशी ट्रिक आहे त्यांच्या. आणि चपाती पलटायचं तेल बिल लावा का लावलंय?
लावते मग. तवा तवा तापेल नव्हता ना अजून, तवा चपाती पटकन बुजाना.
तेल पण लावायचं तुम्हाला. हे बघा हे बघा, असे लाटताय आजी मस्तपैकी. तिकडे चपाती पण बुजते आणि इकडे पीठ आहे.
मग का कच्च मच्च खात्या का? चांगली बुजून द्यायची.
चांगल्या पद्धतीनं बुजवून द्या चुलीवरती आणि जोरदार जाळ लागलाय आता खाली. बघा चपाती इथं अशी बनवू शकता चुलीवरती चपाती तुम्ही घरी पण. आणि फायनल ती टोपल्यामध्ये येणार आहे. हे बघा, अशा पद्धतीनं ती चटकायची. अशी चपाती बनवू शकतात. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तवर आजीकून जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद.